नमस्कार मित्रांनो, मी हार्दिक पाटील तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तारीख आहे ट्वेंटी सिक्स ऑक्टोबर आणि संडे आहे आणि वाजलेले आहेत साडेबारा आणि आता आम्ही चाललो आहे जळगाववरून घरी. आणि म्हणजे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बघी सांगितलं होतं की आमचा अजून प्लॅन फिक्स नाही मिळत की थांबायचं की नाही. तर आता आम्ही निघतोय, कारण की उद्या जर सकाळी दहा वाजता निघालो म्हणजे लेटून लेट अकरा बारा वाजतील, मग आठ तास पोचायला लागतात, मग रात्री पोचू. त्याच्यापेक्षा आम्ही डिसाईड केलं की रात्रीच निघूया, म्हणजे सकाळपर्यंत घरी आणि उद्या संडेला पूर्ण दिवस घरी आराम. तर आता बारा वाजून पन्नास मिनटं झालेली आहेत आणि आम्ही हायवेला लागलो आहे, धुळे नाशिकवाला. म्हणजे पहिले तर धुळे, नंतर मग नाशिक. आता बघूया किती वाजता पोचतात घरी. तर आता आपण धुळेपासून वीस किलोमीटर दूर आहोत आणि आपली जी कालचा व्लॉग होता तो अपलोड झालेला आहे. तर तुम्ही या व्लॉगच्या पहिले तो बघितला असेल अशी आशा करतो. आता ड्राईव्ह तर खूप स्मूथ चालू आहे, ट्रॅफिक वगैरे काय नाही मिळत, रोड खाली आहे. तर खूप आम्ही एन्जॉय करत आहेत, मी आणि प्रद्युमन, बाकी सर्व झोपलेत. चला भेटूया पुढे, थांबतील तेव्हा, नाही तर मध्ये मध्ये बी रोल टाकतो. म्हणजे चालू केली. तर आता आपल्याला घरी जाताना पहिला टोल लागलेला आहे. तर आता वाजलेले आहेत पावणे दोन आणि आम्ही जस्ट धुळ्यामध्ये पोचलोय, म्हणजे धुळे बायपास करत आहोत.
One forty five.
बघू शकतात तुम्ही लाइटिंग वगैरे मस्त, आणि मला आज पार्टनरशिपमध्ये हेल्प करतो.
Hi guys, हॅलो गाईज, मी प्रद्युमन राऊत.
तर आता Nashik one fifty five kilometre दूर आहे, म्हणजे नाशिकवरून आम्हाला हा हायवे सोडायला लागेल, तेपर्यंत ह्याच हायवेला कॅरी फॉरवर्ड करायला लागेल. तर आता घरी जाताना आपला दुसरा दुसरा टोल लागलेला आहे, दुसरा. आता सव्वा दोन वाजलेले आहेत आणि पाऊस जोरदार चालू झालेला आहे आणि आम्ही पेट्रोलसाठी थांबलोय. गाडीची हालत बघू शकता तुम्ही पावसामुळे आणि पहिले चिखलामुळे झालेली आहे. मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. तीन वाजलेले आहेत आणि आम्ही घेतलेला आहे कॉफी ब्रेक. तर आता तीन वाजून पंधरा मिनटं झालेले आहेत, तीन वाजता थांबलेलो, लगभग पंधरा मिनटाचा ब्रेक झाला. ब्लॅक कॉफी पिली आणि कॉफीच पिली आणि आता चाललोय. पाऊस अजूनही चालू आहे, पावसामुळे आमचा स्पीड कमी आहे, नाही तर आम्ही दोनशे मारली असती. तर आता तिसरा का चौथा टोलगेट लागला आहे माहीत नाही, पण नाशिक आता अजून सिक्स्टी फाय किलोमीटर दूर आहे.
भयंकर पाऊस लागलेला आहे. कॅमेरामध्ये दिसत नसेल पण ते आम्हाला दिसते, ते खूप डेंजर सीन आहे. पुढचे दृश्य पण नीट दिसत नाही. तर आता पावणे पाच वाजलेले आहेत आणि आम्ही हायवे सोडलेला आहे आणि आता आम्ही नाशिकमध्ये प्रवेश केलेला आहे. आता बघू किती टाईम लागते अजून घरी पोचायला. पाऊस खूप होता म्हणून, नाहीतर मला तर वाटते चार वाजेपर्यंत आम्ही नाशिकमध्ये असतो. आता पाच वाजलेले आहेत आणि आम्ही नाशिक सोडलेलं आहे. पावणे सात झालेले आहेत आणि आम्ही पोचलो आहे जव्हारला. अजूनही साठ ते सत्तर किलोमीटरचा प्रवास बाकी आहे. बघा, आम्ही काल गेलो होतो तेव्हा झाड नव्हती पडली, मागे पण पडलं होतं झाड. मी झोपलो होतो, हे सर्व पावसामुळे आणि हवेमुळे पडल्यात. आता दहा वाजायला पाच मिनटं आहेत आणि आम्ही नऊ वाजता घरी आलो. म्हणजे जव्हारनंतर मी झोपून गेलो जव्हारपर्यंत आणि नाशिकपर्यंत खूप पाऊस होता. नाशिकनंतर पाऊस थांबला पण रोड खूप खराब होते आणि पावसामुळे रस्ते वगैरे काहीच दिसत नव्हते, म्हणजे खड्डे नव्हते दिसत, स्पीड ब्रेकर दिसतच नव्हते. आणि आता घरी आलो आहे आणि फ्रेश वगैरे झालो. आत्ता थोडा आराम करू आणि मग बघू काय प्लॅन होतं का आज. तर आता अडीच वाजलेले आहेत. मी तर झोपलेलो, जेवायला उठलेलो, तर तेवढ्यात समीरचा फोन आला की ये जरा पालघरला जाऊन येऊ. तर आता मी पालघरला चाललो आहे. थोडं काम आहे, ते काम तुम्हाला थोड्या दिवसानंतर समजेल काय आहे ते. पालघरला आलेलो पण पाऊस असा अचानक लागला की आम्हाला थांबायला लागला. तर आता एकाच जागेवर आम्ही लगभग अर्धा तास अडकलो होतो पावसामुळे. आता थोडा कमी झाला आहे तर आम्ही चाललोय, निघालोय. म्हणजे आता आमचं जे काम होतं ते आता झालेलं आहे आणि आम्ही थोडं भिजत भिजतच चाललोय घरी, कारण पाऊस काय थांबायचं नावच नाही घेत मिळत. जर पावसाचे थांबायची वाट बघत बसले असते तर आम्ही पालघरलाच राहिले असतो. आता पावणे आठ वाजलेले आहेत आणि मी सहा वाजता अमोलकडे आलेलो आणि समीर पण आला इथे.
तसं तर आमचा बाहेर जायचा प्लॅन होता, पण सकाळपासून पावसाने वाट लावली आहे. म्हणजे संध्याकाळीच जायचा प्लॅन होता, पण संध्याकाळी पण पाऊस पडतच आहे. आताही पाऊस होता, थोडा थांबलेला आहे. आता थोड्या वेळात जाऊ घरी. रोज व्लॉग बनवतो तर फक्त एकच त्रास होतो, थंबनेल आणि टायटल काय ठेवायचा. व्लॉग बनवणं सोपं आहे, फक्त थंबनेल आणि टायटल ठेवणं खूप कठीण आहे. आता सव्वा नऊ वाजलेले आहेत. मी अमोलकडून आलो, जेवलो आणि आता खूपच झोप येत आहे मला. तर आपले व्लॉग्स असेच रेग्युलर चालू राहणार आहेत आणि इंटरेस्टिंग गोष्टी येणार आहेत. हा आणि याच्या पाठचा व्लॉग पूर्णच ट्रॅव्हलिंगचा होता. तर होप करतो तुम्हाला आवडला असेल. असेच व्लॉग आपण तुमच्यासाठी पुढे पुढेही घेऊन येऊ. होप करतो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.